नमस्कार, मी pooja वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या इकडे लक्ष्म्यांची पूजा वगैरे कशी असते किंवा सगळा म्हणजे लक्ष्मी आल्यापासून ते जाईपर्यंत आमच्या इकडे काय पद्धत आहे, कशी पद्धत आहे किंवा आमच्या इकडे म्हणजे काय परंपरा वगैरे आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी ज्या दिवशी लक्ष्मी आवाहन असतं त्या दिवशी तुळशीपाशी अशा गव्हात लक्ष्मी ठेवतात. लेक माहेरला आल्या आपण कसं भाकर तुकडा ओवाळून टाकतो तसं भाकर तुकडा तुळशी लक्ष्मीवरनं ओवाळून टाकतात आणि छान अशी रांगोळी वगैरे छान असं त्यांचं स्वागत करतात. मग शेपूची भाजी, भाकरी, वरण भात असा छान नैवेद्य देखील करतात. आणि हो, मी तर म्हणजे सगळेच करतात, तर त्यांना आल्या आल्या चहा पाणी हे सगळं म्हणजे आमच्या इकडे चालू असतं. तर नंतर ना मग संध्याकाळी शेपूची भाजी, चपाती, मग सॉरी भाकरी असं सगळं करतात. आणि मग दुसऱ्या दिवशी छान असा पुरणाचा नैवेद्य करतात. हे सगळं जे मी रात्रीच मांडून ठेवलं होतं, तर देवपूजा मी सकाळी तिथं मांडले आणि बाकीचा सगळा शृंगार वगैरे मी रात्रीच लक्ष्म्यांचा करून ठेवला होता. तर माझ्या लक्ष्मी कशा दिसतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणजे जसं जमेल तसं मी सगळं केलेलं आहे. खूप असं म्हणजे खूप छान असं घरात अगदी प्रसन्न वाटतं आणि थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मग मी हे जे माझ्याकडे कलश आहेत तर ते सगळे म्हणजे असे भरून ठेवले होते. हळदी, कुंकू, धने, तांदूळ, गहू आणि लक्ष्मी वगैरे ठेवली होती. कुंकुमार्चन केलं होतं ह्या श्रीयंत्राला. आणि मग होत हा शेवटचा विसर्जनाचा, लक्ष्मी विसर्जनाचा म्हणजे गौरी जायचा दिवस, तर त्या दिवशी असे सगळे दोरे वगैरे घेतात जे आपण लक्ष्मीसमोर विडे ठेवतो, तर ते असं बारीक असं कट करून घेतात आणि त्यात ते असे दोरे 11, 7 असे दोरे बांधतात. आणि आमच्या इकडे याला दोरे घ्यायचं म्हणजे घेणे असं म्हणतात. तर ते बांधून मग ओटीत घ्यायचे, मग त्या लक्ष्मींची आरती करायची. त्या सगळ्यांच्या घरी असं म्हणजे कार्यक्रम चालू असतो. तर मग आमच्या घरी सगळ्यात आधी केलं आणि नंतर मग सगळ्यांच्या घरी आम्ही केलं. तर छान अशी लक्ष्मीची आरती वगैरे केली. आणि या दिवशी खरंच लक्ष्मी अशा म्हणजे त्यांचे चेहरे अगदी असे सुकून जातात. आल्या दिवशी खूप म्हणजे खूप असे उत्साही दिसतात आणि गेल्या दिवशी खूप म्हणजे खूप असं म्हणजे त्यांचा उदास चेहरा दिसतो. आणि ह्यावेळेस काय झालं, मी लक्ष्मीच्या डोक्यावरती फूल ठेवलं होतं, खूप म्हणजे गुलाबाची 2 फुलं ठेवली होती. तर म्हणजे मला वाटत होतं की हे काय पडतंय का, काय पडतंय का काय, पण म्हणजे पूर्ण दिवस ते तसंच राहिलं. मी लक्ष्मीपूजन दिवशी ते फूल ठेवलं होतं आणि ते फूल तसंच म्हणजे राहिलं. आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी लक्ष्मी जाणार होत्या त्या दिवशी मात्र ते फूल असं उजव्या साईडला पडलं. तर खूप म्हणजे खूप असं भारी वाटलं ते बघून की हां चला लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देऊन गेले. कामाचा लोड इतका असतो की कळतही नाही की दिवस कसा उगवला आणि कसा मावळला, पण खरंच खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन परत हजर राहीन. बाय.